नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. आजचा व्हिडिओ हा आपला अ, बांगड्यांवरती असणार आहे. तर अ, खूप सारा स्टॉक आता आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे. खूप छान छान डिझाईन्स आहेत, खूप छान छान व्हरायटी आलेल्या आहेत. तर बघूयात त्या डिझाईन्स कशा आहेत, ते बांगड्या कशा आहेत ते. तर अ, चारमध्ये बांगड्या आहेत. तर याच्यामध्ये अ, कुंदन आहे, त्याच्यानंतर स्टोन आहेत, मीनाकारी केलेली आहे. खूप छान दिसत आहेत या बांगड्या. पुढची डिझाईन आहे, त्याच्यामध्ये कुंदन आणि मीनाकारी केलेली आहे. याची डिझाईन सुद्धा खूप छान आहे. त्याच्यानंतर हा हा सुद्धा चारचा सेट असणार आहे. हे एकदम नाजूक डिझाईन आहे, खूप छान दिसते ही बांगडी. ज्यांना कोणाला नाजूक बांगडी यूज करायला आवडत असेल त्यांच्यासाठी खूप छान आहेत. ही सुद्धा नाजूक डिझाईन आहे, पूर्ण मीनाकारी केलेली आहे, अगदी युनिक डिझाईन आहे. याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल झालेल्या आहेत. त्याच्यानंतर सहाचा सेट आहे, जो नाजूक आहे, ब्रॉड आहे. याच्यामध्ये दोन मोठ्या बांगड्या असणार आहेत आणि चार लहान बांगड्या असणार आहेत. खूप छान दिसते ही बांगडी. त्याच्यानंतर हा सुद्धा सहाचा सेट आहे. याच्यावरती मीनाकारी केलेली आहे आणि एकदम नाजूक डिझाईन आहे याच्यावरती. ही सुद्धा बांगडी छान दिसते. ज्यांना कोणाला ब्रॉड बँगल्स आवडत असतील तर त्यांच्यासाठी आपल्याकडं अशा सुद्धा व्हरायटी अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये कुंदन ॲड केलेले आहेत. ही सुद्धा बांगडी खूप छान दिसते. आणि जे कोणी डेली यूजला कंडे वापरत असतील तर त्यांच्यासाठी या अशा बांग बांगड्या आपल्याकडे आहेत. या बांगड्या पाच ते सहा वर्ष तुमच्या कशाही टिकतात. अगदी गार गरम पाणीसुद्धा यांना चालतंय. याच्यामध्ये खूप छान छान डिझाईन्स आलेले आहेत, खूप छान छान व्हरायटी आहेत आणि बांगड्यासुद्धा टिकायला खूप छान आहेत. याच्यामध्ये स्टोन आणि कुंदन दोन्ही आहे. खूप छान आहेत बांगड्या. ज्यांना कोणाला जाड बांग बांगड्या आवडत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा आहेत. खूप छान छान आहेत व्हरायटी. त्याच्यानंतर डिझाईनसुद्धा छान आहेत, भरपूर स्टॉक आहे. तर लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट द्या. Thank you.